कसं वाटतंय, गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे?
हा दिवस ॲक्च्युली आपण याच्यासाठी थांबलेलो असतो दरवर्षी आणि खूप छान वाटतंय की आज गणेश प्रतिष्ठापना आज होतीये आणि आज आपला गणेशोत्सवाचा पहिला दिवस आहे. भाऊरंगारीची मिरवणूक करताय कलावंत पथक.
एकंदरीत ढोल वाजवताना काय उत्साह असतो, काय आनंद असतो?
I think की ती एनर्जी आहे आणि ती एनर्जी आपल्याला बाप्पा देत असतो असं मला फार जेन्युइनली वाटतं. आणि कितीही कोणी दमलेलं असेल किंवा झोपलेलं नसेल किंवा काम करून आलं असेल तरी फायनली जेव्हा आपण तो ढोलाचा आवाज ऐकतो, ताशाचा आवाज ऐकतो आणि रादर त्याच्या आधी जेव्हा आपण शिवाजी महाराजांचं स्मरण करून जेव्हा ध्वजाला नमन करतो, तिथूनच मला असं वाटतं ती एनर्जी निर्माण होते, सुरू होते आणि मग ती मिरवणूक संपेपर्यंत ती तशीच टिकून राहते ऑलवेज.
तर या जागेवर तुम्ही एक कलाकार म्हणून आलायत की एक वादक म्हणून?
एक वादक कलाकार म्हणून. <laughs>
बरं, काय वाटतं, गणपतीची एखादी लहानशी तुमची आठवण असेल लहानपणीची, ती सांगाल का?
लहानपणीची मला मी वाडा संस्कृतीमध्ये वाढलेली आहे सदाशिव पेठेत. सो आमचा वाड्यामधला एक गणपती असायचा आणि मुलं मुलं मिळूनच आम्ही तो बसवायचो आणि मग आरास आणि ते कसं सजवायचं, त्याचा छोटा मांडव कसा घालायचा, इथपासून सगळं आम्ही केलेलं आहे. आणि जशी थोडीशी मोठी झाले, मी ज्ञानप्रबोधिनी प्रशालेची विद्यार्थिनी आहे. सो ढोल ताशा आणि बर्ची नृत्य आणि हे आपलं जे महाराष्ट्रीयन कल्चर आहे ह्याच्याशी माझी ओळख झाली आणि तेव्हापासनं आत्तापर्यंत ते माझ्याशी जोडलं गेलं आहे, कायमचं जोडलं गेलं आहे.
आजची जी नवीन पिढी आहे, मोबाईल जनरेशन, त्यांना तुम्ही काय सांगाल?
मला असं वाटतं मोबाईलच्या थ्रू, इंस्टाग्रामच्या थ्रू जर का तुम्हाला तुमच्या कल्चरची ओळख होणार असेल, Gen Z, Gen Alpha, whatever the coming generations are, तर it's a good thing. ते नक्की बघा, पण ते स्वतः एक्सप्लोअर करा, त्याच्याबद्दल माहिती घ्या आणि be a part of it, कारण शेवटी आपल्यालाच आपलं कल्चर जगवायचं आहे आणि आपल्याला आपली परंपरा जगवायची आहे, ट्रेडिशन जगवायची आहे. सो ह्याच्यासाठी नॉलेज असणं फार महत्त्वाचं आहे.